शेतकरी केवळ अन्नदाता नव्हे तर इंधनदाताही. भारतीय शेतकरी ही ओळख सहसा अन्नदाता म्हणूनच दिली जाते. पण आधुनिक काळात आणि विशेषतः इथेनॉलच्या वाढत्या वापरामुळे शेतकऱ्यांची ही भूमिका बदलत आहे. आता शेतकरी केवळ देशाला अन्न पुरवत नाहीत, तर ते इंधनदाता म्हणूनही एक नवीन आणि महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. शेतकरी इंधनदाता कसा बनतो? ethanol. ethanol हे एक प्रकारचे जैव इंधन बायोफ्युएल आहे. याचा वापर वाहनांसाठी पेट्रोलमध्ये मिसळण्यासाठी होतो. हे ethanol मुख्यतः शेतीत पिकणाऱ्या ऊस, मका, ज्वारी आणि भात यांसारख्या पिकांपासून तयार होते. एक ऊस. ऊस हे ethanol निर्मितीसाठी सर्वात महत्त्वाचे पीक आहे. शेतकरी ऊस पिकवतात आणि तो साखर कारखान्यांना विकतात. हे कारखाने ऊसाच्या रसापासून साखर तर बनवतातच, पण त्याचबरोबर ऊसाच्या मळीपासून मोलॅसेस इथेनॉलचे उत्पादन करतात. यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगली मागणी आणि योग्य भाव मिळतो. दोन. मका आणि ज्वारी. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये मका आणि ज्वारीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. या धान्यांतील स्टार्चचा वापर करून ethanol तयार केले जाते. यामुळे शेतकऱ्यांच्या धान्याला अन्न आणि पशुखाद्य व्यतिरिक्त एक नवीन बाजारपेठ मिळते. शेतकऱ्यांच्या भूमिकेतील बदलाचे फायदे. आर्थिक स्थिरता. ethanol कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला वर्षभर मागणी राहते. त्यामुळे पिकांच्या भावामध्ये चढ उतार कमी होतात आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न स्थिर राहण्यास मदत होते. नवीन उत्पन्नाचा स्रोत. शेतीत पिकणाऱ्या धान्यांचा उपयोग इंधनासाठी झाल्यामुळे शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा एक नवीन मार्ग खुला झाला आहे. हे केवळ पारंपरिक पीक पद्धतींवर अवलंबून न राहता त्यांना एक पर्यायी आणि खात्रीशीर कमाई देते. पर्यावरणाची मदत. शेतकरी जैव इंधन निर्मितीसाठी पीक घेऊन पर्यावरणाचे रक्षण करण्यास मदत करत आहेत. ethanol मिश्रित पेट्रोल वापरल्याने पेट्रोलच्या तुलनेत प्रदूषण कमी होते, ज्यामुळे हवा अधिक स्वच्छ राहते. केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी सुरू केलेल्या ethanol मिश्रित petrol ethanol blended petrol E B P कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना महत्त्व प्राप्त झाले आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत पेट्रोलमध्ये वीस टक्के ethanol मिसळण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, ज्यामुळे भविष्यात शेतकऱ्यांची इंधनदाता म्हणून असलेली भूमिका आणखी मजबूत होईल. अशा प्रकारे पारंपरिक अन्नदाता म्हणून ओळखला जाणारा भारतीय शेतकरी आता आधुनिक तंत्रज्ञान आणि धोरणांमुळे देशाच्या ऊर्जा सुरक्षेमध्येही एक महत्त्वाचा भागीदार बनला आहे.